चला तर मग आज बनवूया मासवडी. मासवडी म्हटलं की अगदी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा हा जेवणाचा पदार्थ आहे आणि त्याचबरोबर दिसायला तर छान असतेच, पण खायला पण खूप मस्त लागते. आणि त्याचसोबत बनवलेला आहे मस्त असा तर्रीबाज रस्सा. चला तर मग नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर मासवडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला बघूया. इथे मी एक ते 2 गाठे लसण सोलून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर पांढरे तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर मस्त अशी स्वच्छ निसून धुवून चिरून घेतलेली आहे, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मोठे मोठे, तुम्ही खिसणीने खिसून घेऊ शकता. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा लांब असा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथे खसखस घेतलेली आहे आणि भाजीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर मग मसाला भाजून घेऊयात. तव्यावरती खोबरं घालून घेतलं आणि तेल खोबरं भाजताना थोडंसं शिल्लक घालायचं, म्हणजे खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. छान असं लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घेतलेलं आहे. जास्त पण काळं होऊ देऊ नका, नाहीतर भाजीची जी चव आहे थोडीशी जळकट येते. खोबरं ताटामध्ये काढून घेतलं आणि नंतर त्यामध्ये शेंगदाणे पण छान असे तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत, लालसर होईपर्यंत. नंतर तव्यावर तीळ टाकून घेतले आणि खसखस पण त्यामध्येच भाजून घेतली, म्हणजे भाजायला ती एकदम बारीक असते म्हणून थोडा हे होतो. आता कांदा भाजून घेणार आहे. त्याच कांद्यामध्ये थोडेसे 5-6 मी लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आणि थोडासा कढीपत्ता घालून घेऊया आणि छान असं लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. ताटामध्ये काढून घेतला आणि नंतर हा सर्व मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये घालून याचा आपण वाटण तयार करून घेऊयात. पण मसाला वाटताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. असाच कोरडा हा मसाला आपण दळून घ्यायचा आहे मिक्सरमधून. बघू शकता तुम्ही, मस्त असा हा एकसारखा मसाला दळून घेतला आणि आता यामधला अर्धा मसाला मी एका ताटामध्ये काढून घेतला आणि उरलेल्या मसाल्यामध्ये पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली. आता खलबत्त्यामध्ये आलं घालून घेतलं, आधी आलं व्यवस्थित ठेचून घेतलं आणि नंतर लसूण घालून मस्त असा ठेचून घेतलेला आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल नेहमीपेक्षा थोडंसं आपण अर्धी पळी जास्त घालून घेऊया, म्हणजे तरी पण मस्त येते भाजीवर. तेल छान तपलं की त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतली. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि ठेचून घेतलेलं आलं लसूण घालून मस्त असं हे लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि थोडासा मी घरगुती काळा मसाला घातला आणि हळद घातली अर्धा चमचा. छान असं हे परतून घ्यायचं आहे आणि मसाला जळू नाही किंवा बुडाला लागू नाही त्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं.
आणि व्यवस्थित मिक्स करून हा 1 ते 2 मिनटं कमी गॅसवर मस्त मसाला परतून घेणार आहोत. परतून घेते वेळेस काय करायचं, थोडीशी यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि छान असा हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघू शकता छान असं तेल सुटायला लागलं की नंतर वाटून घेतलेली जी पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यावर लगेच यामध्ये पाणी न घालता आपण एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित छान उकळी येईपर्यंत हे असंच या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया आणि नंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आवडीनुसार पाणी थोडंसं घट्ट किंवा पातळ कमी जास्त तुम्ही करू शकता. छान असं पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि नंतर याला आपण उकळी काढून घेऊयात. त्याआधी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊयात आणि याला उकळी काढून घेऊयात. भाजी उकळते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका खलबत्त्यामध्ये मी 2-4 हिरव्या मिरच्या, 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं घालून घेतलं आणि छान असा याचा मस्त वाटून ठेचा तयार करून एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता मस्त असा ठेचा पण तयार झालेला आहे. आता कढईमध्ये अर्धी पळी मी तेल घालून घेतलं आणि तयार करून घेतलेला आपला ठेचा जो आहे तो यामध्ये घालून परतून घेतला आणि नंतर यामध्ये पाणी घालून घेतलं. आता पाणी त्यामध्ये मीठ घालून घेतलं, थोडी हळद घालून घेतली आणि त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि याची आता आपण मिक्स करून पाणी उकळून घेऊयात. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपली जो रस्सा आपण बनवला होता तो पण झालेला आहे. झाकण ठेवून घेऊया आणि पाणी उकळलं की यामध्ये जे बेसन पीठ असतं ते अशा पद्धतीने एका हाताने टाकून एका हाताने रवीने व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. गाठी होता कामा नये, गाठी होणार नाहीत याची व्यवस्थित काळजी घ्यायची आणि मस्त असं हे अशा पद्धतीने हटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित हटून घेतलं. जास्त पातळ किंवा घट्ट हे आपल्याला ठेवायचं नाही आहे. मस्त असं मध्यम हे तयार झालं पाहिजे त्याची जी पेस्ट आहे, म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण बेसनवडी जी मासवडी बनवणार आहोत ती छान होईल. बघू शकता मस्त असं हे हाटलं, यामध्ये अजिबात गाठी वगैरे झालेल्या नाही आहेत आणि जो घट्टपणा आहे तो पण व्यवस्थितच आहे. जास्त जर घट्ट झालं तर शिजल्यावर खूपच घट्ट होतं. आपल्याला जी मासवडी बनवायची आहे त्यावेळेस ते थापायला वगैरे त्रास होतो, पण अशा पद्धतीने जर बनवलं तर मस्त असं तयार होतं. झाकण ठेवून कमी गॅसवर हे एक 2 ते 3 मिनटं मस्त असं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन आपलं व्यवस्थित शिजलं पाहिजेत. मस्त असं हे बेसन शिजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे थंड नाही झालं पाहिजेत. आता मासवडीसाठी मसाला तयार करून घेताना जो आपण अर्धा मसाला काढून ठेवला होता त्यामध्ये गरम मसाला, तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता. मी इथे लाल मिरची पावडर, गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घातली.
छान असं मिक्स करून घेतलं. यामध्ये मीठ पण चवीपुरतं घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण जी मासवडी थापून घ्यायची आहे त्यासाठी कॉटनचा सुती रुमाल घ्यायचा आहे आणि त्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आहे किंवा पूर्ण रुमाल ओला करून घेतला तरी चालेल. व्यवस्थित असं रुमाल मी ओला करून घेतला पाण्याने आणि नंतर यावर थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि जे आपण पीठ हटून घेतलेलं आहे बेसन पीठ ते यावरती घालून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच हटून घ्यायचं, नंतर जर थंड झालं तर हे थापायला वेळ लागतो. गरम आहे त्यामुळे चमच्याने व्यवस्थित आधी पसरवून घ्यायचं आहे, जेवढं पसरवता येईल तेवढं, आणि नंतर हाताने आपण पाणी लावून व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता हाताला पाणी लावून व्यवस्थित अशी ही मी जी बेसन पीठ आहे ते थापून घेतलेलं आहे. पातळ असा भाग करायचा, जास्त जाड ठेवायची नाही आहे. आणि तयार केलेला मसाला यावरती आपण व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घेतलेला आहे. छान असा पसरवून घेतला की जो रुमाल आहे तो व्यवस्थित एका साईडने उचलायचा आणि त्याला पलटी मारायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित पलटी मारून घ्यायची, म्हणजे आपली जी मासवडी आहे ती एकदम छान होते. बघू शकता. आणि नंतर त्याला व्यवस्थित असं हाताने दाबून घ्यायचं, त्रिकोणी असा भाग होईल अशा अंदाजाने मस्त अशी ही वडी थापून घेतलेली आहे. मासवडी म्हणजे एकदम माशासारखीच दिसते, म्हणूनच बहुतेक हिचं नाव मासवडी ठेवलेलं आहे. बघा झाली की नाही एकदम छान अशी मासवडी तयार. मस्त अशी हलक्या हाताने हाताला थोडंसं पाणी लावून काढून घेऊया. थोडी गरम आहे त्यामुळे हाताला वगैरे चिटकू शकते. पाणी किंवा थोडंसं हाताला तेल लावून घेतलं की ती चिटकणार नाही. अशाच पद्धतीने मी दुसरी पण जी मासवडी आहे ती पटकन पीठ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत तयार करून घेतली. आणि गरम गरम कापायची नाही, जर गरम कापली तर जे बेसन आहे ते आपल्या सुरीला किंवा कापतो आपण त्या चमच्याला वगैरे लागू शकतं. मस्त अशा आकाराच्या ह्या मासवड्या मी कापून घेतल्या. बघू शकता अगदी मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्वारीची भाकर किंवा भात किंवा चपाती आवडीनुसार कोणत्याही जी आहे भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.